नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट.
श्री पांढरेश्वर मंदिर बारामती या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त यात्रेचं आयोजन. श्री पांढरेश्वर मंदिर बारामती या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
देवांशी जी काही मंदिर आहे, ही जे मंदिर आहे हे परिपूर्ण जिवंत महत्त्व दर्शवतं असलेल्या.
यामध्ये बारामतीतील पंचक्रोशीतील सर्व भाविक या आयोजित सप्ताह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन दंग झाले होते. पांढरेश्वर मंदिर म्हणजे पांढरीचा महादेव या नावानं प्रचलित असणारे शंभू महादेवाचं हे स्थान कऱ्हा नदीच्या किनारी वसलंय. कऱ्हा नदीच्या किनारी बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे एक आहे. यामध्ये सिद्धेश्वर मंदिर आणि श्री पांढरेश्वर मंदिर आणि काशी विश्वेश्वर मंदिर आणि सोनगाव इथं कऱ्हा आणि नीरा दोन्ही नद्यांच्या संगमावर शंभू महादेवाचं देवस्थान वसलंय. या सर्व सप्ताह सोहळ्याचं आयोजन हिंगणे परिवाराच्या माध्यमातून केलं जात असतं. पिढ्यानपिढ्या त्यांच्या शेतजमिनीवर या मंदिराची स्थापना झाली आहे. पांडवकालीन मंदिरामध्ये या संगमरवरी शिवलिंगाची पिंड स्थापित आहे. महाशिवरात्री दिनानिमित्त सर्व भाविकांनी या ठिकाणी येऊन यात्रे.